नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला गव्हाचे पीठ आणि बटाटा यापासून एक स्नॅक्स बनवून दाखवणार आहे. रेसिपी खूप छान आहे, तेव्हा शेवटपर्यंत नक्की बघा. हा स्नॅक्स बनवण्यासाठी सर्वात आधी एका ताटामध्ये आपल्याला दोन वाटी गव्हाचे पीठ घ्यायचे आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैद्याचाही वापर करू शकता, पण आपण हेल्दी बनवत आहोत त्यामुळे मी इथे गव्हाचे पीठ घेतलेले आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया. आता यामध्ये आपण तीन चमचे बेसन पीठ टाकणार आहोत. बेसन पीठ टाकणं हे ऑप्शनल आहे, पण बेसन पिठामुळे हा स्नॅक्स खूप टेस्टी बनतो. तुम्हाला हवं तर तुम्ही फक्त गव्हाच्या पिठाचे पण हे स्नॅक्स बनवू शकता. आता अर्धा चमचा मी इथे ओवा घेतलेला आहे, तो असा हातावर क्रश करून आपल्याला हा ओवा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता हे सर्व पदार्थ आपल्याला चांगले चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहे. फ्रेंड्स, रेसिपी खूप साधी आणि सिंपल आहे. अगदी घरच्या दोन तीन साहित्यामध्ये ही रेसिपी आपल्याला बनवता येते. तर हे बघा, हे सर्व पदार्थ चांगले मिक्स करून झालेले आहे. आता आपल्याला यामध्ये मी इथे तीन चमचे तेल घेतलेलं आहे दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी. हे तेल आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आता मी अर्ध तेल टाकून घेतलेलं आहे, उरलेलं तेल आपण नंतर पुन्हा टाकणार आहोत. आणि हे पुन्हा चांगलं तेल मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामुळे हा स्नॅक्स खूप क्रिस्पी बनतो. आता यामध्ये आपण जे बाकी तेल ठेवलेलं होतं ते पण यामध्ये टाकून घेऊया. तीन चमचे मोहन याला एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता हे आपण पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मोहन एकदम परफेक्ट झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मूठ आवळली की असा गोळा बनतो आहे. आता या पिठामध्ये आपण थोडे थोडे पाणी टाकून आपल्या याला चांगलं मळून घ्यायचं आहे. घट्टसर असं आपल्याला हे पीठ मळायचं आहे, सॉफ्ट पीठ मळायचं नाही. तर फ्रेंड्स, आपलं पीठ इथं मस्त मळून झालेलं आहे. आता हे आपण दहा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवून देणार आहोत. बटाटे मॅश करून झाले की आपल्याला यामध्ये काही मसाले टाकायचे आहे. त्यामध्ये मी इथे एक चमचा मिरची पावडर घेतलेली आहे. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आणि अर्धा चमचा मी इथे हळद टाकलेली आहे. त्यासोबत एक चमचा मी इथे धना पावडर टाकलेली आहे. आणि टेस्टसाठी इथे मी एक चमचा मी चाट मसाला टाकलेला आहे. या मसाल्यामुळे मस्त आंबट गोड अशी या स्नॅकला टेस्ट येते. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला इथे मी कस्तुरी मेथी घेतलेली आहे, ती अशी बारीक करून आपल्याला यामध्ये टाकायची आहे. तुमच्याकडे असेल तर टाका, नाहीतर कोथिंबीर टाकली तरी चालेल. आता हे सर्व मसाले आपण चांगले यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता या फिलिंगमध्ये आपल्याला तीन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायची आहे. ती माझ्याकडे कॉर्नफ्लॉवर नाही आहे, मी इथे तांदळाचं पीठ टाकत आहे. हे टाकल्यामुळे आपली फिलिंगचे थोडीशी पातळ आहे, याच्यामुळे त्याला घट्टसरपणा येईल. आता ही सर्व चांगली मिक्स करून घेऊया. स्नॅक्ससाठी आपलं फिलिंग इथे तयार झालेलं आहे. आपले पीठ पण मस्त रेस्ट झालेले आहे. आता हे आपण पुन्हा एकदा थोडेसे मळून घेणार आहोत. या पिठाचे आता आपण असे छोटे छोटे उंडे बनवून घेणार आहोत. फ्रेंड्स, तुम्ही या रेसिपीला काय नाव द्यायचं हे तुम्ही सांगायचं आहे, कारण ही रेसिपी युनिक आहे. तुम्ही बघू शकता इथं मी सर्व पिठाचे असे उंडे बनवून घेतलेले आहेत. पोळपाटावरती पिठाचा एक उंडा आपण घेतलेला आहे. असा हाताने आता आपण हा प्रेस करून घेऊया आणि याची आता आपल्याला मस्त पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी आपल्याला जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, मीडियम साईजची आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. याला मी कोरडे पीठ अजिबात लावलेले नाही आहे, कारण आपण टाईट डो बनवलेला आहे, त्यामुळे हे पीठ पोळपाटला अजिबात चिटकत नाही. तर पोळी आपली लाटून झालेली आहे. मी तुम्हाला साईज दाखवते. हे बघा, अशा प्रकारची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे मीडियम साईजची. आता ही पोळी आपण साईडला ठेवून देऊया आणि दुसरी पोळी पण आपण लाटून घेऊया याच प्रकारे. दुसरी पोळी पण आपली लाटून झालेली आहे. आता आपण फिलिंग घ्यायचं आहे आणि ते चमच्याने या पोळीवर टाकून घ्यायचं आहे. चमच्याने आपण असं टाकून घेतल्यावरती आपल्याला याची एक लेयर बनवायची आहे. या चपातीवर अशी पातळ मस्त लेयर बनवून घ्यायची आहे.
तर तुम्ही बघू शकता सर्व पोळीला मी हे फिलिंग व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. यावरती आता बनवलेली दुसरी पोळी आपल्याला व्यवस्थित अशी ठेवून घ्यायची आहे आणि याच्या कडा अशा पॅक करून घ्यायच्या आहे. चांगल्या बोटाने चांगल्या पॅक करायच्या आहे, नाहीतर आपलं फिलिंग यामधून बाहेर येईल. आता यावरती पुन्हा आपण हलक्या हाताने लाटणं फिरवून घेणार आहोत. यामुळे काय होईल, आपलं जे फिलिंग आहे ते एकसारखं सगळीकडे लागलं जाईल. चाकूने आता आपण हे असे कट करून घेणार आहोत. मीडियम आपल्याला हे स्क्वेअर शेपमध्ये कट करून घ्यायचे आहे. जास्त मोठे नाही, छोटे छोटेच आपल्याला हे स्क्वेअर बनवायचे आहे. खूप कुरकुरीत हा स्नॅक्स बनतो. तुम्ही एकदा बनवला की सात ते आठ दिवस स्टोअर करून ठेवू शकता, खराब होत नाही. एक मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला स्क्वेअर शेपमध्ये हे कट करून घ्यायचे आहे. आता आपल्याला याला आकार द्यायचा आहे. मी याला असं फ्लावरसारखा आकार देत आहे. अशा प्रकारे याच्या कडा आपण एकमेकाला प्रेस करून अशा चिटकवून घ्यायच्या आहेत. हे बघा, खूप इझी आहे, ल पटकन बनवता येते. अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. हे बघा, इथे मी सर्व हे फ्लावर्स बनवून घेतलेले आहे. गॅसवरती कढाई ठेवलेली आहे आणि तेल मी मस्त कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक एक करून हे फ्लावर सोडून घ्यायचे आहे. फ्लावर सोडल्यावरती आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती हे मस्त कुरकुरीत फ्राय करून घ्यायचे आहे. तळताना गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. मोठ्या फ्लेमवरती हे तळले तर हे क्रिस्पी होणार नाही. फ्रेंड्स, या स्नॅक्सची टेस्ट भाकरवडीसारखी लागते. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. अशा प्रकारे आपल्याला गोल्डन रंग येईपर्यंत हे मस्त फ्राय करून घेऊया आपण.
दोन्ही साईडनी मस्त तर हे बघा, आपला हेल्दी स्नॅक्स इथे तयार झालेला आहे. फक्त गव्हाचे पीठ आणि बटाटे याचा वापर करून आपण हा हेल्दी स्नॅक्स बनवलेला आहे. ही रेसिपी तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.